दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी भारतात स्वातंत्र्य दिन मोठ्या अभिमानाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी देश स्वातंत्र्याच्या ऐतिहासिक क्षणाची आठवण करतो, जेव्हा 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांच्या हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. पण 2025मध्ये जेव्हा भारत स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची तयारी करत आहे, तेव्हा एक प्रश्न लोकांना गोंधळात टाकत आहे की हा 78वा स्वातंत्र्य दिन आहे की 79वा? जर तुमच्या मनातही हाच प्रश्न असेल तर चला त्याचे उत्तर जाणून घेऊया. जेव्हा आपण पहिल्यांदाच मोजतो तेव्हा ते खूप सोपे वाटते. आपण फक्त असा विचार करतो की जर आपण 2025 मधून 1947 वजा केले तर उत्तर 78 येते, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे झाली आहेत. पण जेव्हा आपण स्वातंत्र्य दिन मोजतो तेव्हा पद्धत थोडी वेगळी असते आणि येथूनच गोंधळ सुरू होतो. खरं तर भारताने 15 ऑगस्ट 1947 रोजी पहिल्यांदा स्वातंत्र्य दिन साजरा केला, म्हणजे पहिला स्वातंत्र्य दिन त्याच वर्षी झाला. त्यानंतर पुढचा स्वातंत्र्य दिन दरवर्षी एक एक करून आला. म्हणून जर आपण 2025ला पोहोचलो तर आपण आधीच 78 स्वातंत्र्य दिन साजरे केले आहेत आणि 2025मध्ये 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाईल.